नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कोथिंबीर वडी. तर आता कोथिंबीर भरपूर यायला लागलेली आहे आणि स्वस्तसुद्धा आहे. तर आज आपण खमंग अशी कोथिंबीर वडी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी एक जुडा कोथिंबीर घेतलेली आहे, ती मी स्वच्छ धुवून कापून अशी घेतलेली आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर कोथिंबीर वडी बनवण्यासाठी मी इथे एक वाटी इथे बेसन घेतलेलं आहे. त्याच्यानंतर अर्धी वाटी तांदळाचं पीठ, एक 4 मिरच्या आणि 7-8 लसूण पाकळ्यांचा मी इथे एक ठेचा करून घेतलेला आहे, तो आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. त्याच्यानंतर अर्धा चमचे हळद, अर्धा चमचे धनेपूड, अर्धा चमचे जिरेपूड, हिंग, अर्धा चमचे आपला घरगुती लाल मसाला आणि चवीनुसार मीठ. आता हे आपल्याला पहिलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला जर पाणी लागलं तर आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. हे आता आपण असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता मला थोडं थोडंसं पाणी घालून हे आपल्याला एक गोळा असा करून घ्यायचा आहे. एकदाच पाणी नाही घालायचं आपल्याला, थोडं थोडं लागेल तसं पाणी घालून घ्यायचं आहे. ही कोथिंबीर वडीची पद्धत आहे ना, एकदम सोप्या सोपी आणि झटपट होणारी आहे. हे बघा, आता आपला इथे गोळा होत आहे. हे बघा, आता थोडंसं आपण याच्यामध्ये तेल घालणार आहोत. हे बघा, आता इथे आपलं हे कोथिंबीरचं बॅटर तयार झालेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हे पाहिजे. आता आपण ह्या वडी आपण थापून घेणार आहोत. तर आपण इथे एक बघा, मी इथे एक चाळण घेतलेली आहे आणि त्याला तेल लावून घेतलं आहे. आता आपण जी कोथिंबीर वडी आहे ती याच्यावर आपण थापून घेणार आहोत. आपल्याला असा गोळा ठेवायचा आहे. तुम्हाला जितकी जाड पातळ पाहिजे त्याप्रमाणे आपल्याला अशी थापून घ्यायची. एकदम सोपी पद्धत आहे, झटपट होऊन जाते ही आणि एकदम मस्त, एकदम खमंग होते.
तरी बघा इथे आपण ही कोथिंबीर वडी आता थापून घेतली आहे. मी चौकोनी शेपमध्ये अशी थापून घेतले बघा. आता आपण त्याच्यावर थोडेसे तीळ टाकणार आहोत. हे तुम्ही आतमध्ये सुद्धा टाकू शकता, जेव्हा आपण हे बनवतो तेव्हा सुद्धा तुम्ही तीळ टाकले तरी चालणार आहे. हे जरा आपण थापून घेऊ. आता हे आपलं लावून झालेलं आहे. आता आपण ही वाफवण्यासाठी ठेवणार आहोत. आपण इथे पाणी गरम करत ठेवलं होतं, ते मी एका टोपात पाणी गरम करत ठेवलं आहे बघा. आता याच्यावर आपण ही चाळण ठेवणार आहोत आणि असं याच्यावर झाकण ठेवायचं आहे. आणि आता ही आपल्याला एक 15-20 मिनटं वाफून घ्यायची आहे. तर इथे आपली 15 मिनटं झालेली आहे. हे बघा आपली कोथिंबीर वडी आता झालेली आहे बघा. हाताला वगैरे अजिबात चिकटत सुद्धा नाही आहे, एकदम कडक अशी झालेली आहे. आता आपण ही काढून घेणार आहोत. आता आपण कोथिंबीर वडीच्या वड्या पाडणार आहोत. हे बघा किती सुंदर झाली आपली कोथिंबीर वडी. तुम्हाला जशा जितक्या मोठ्या छोट्या ज्या शेपमध्ये पाहिजेत त्याप्रमाणे तुम्ही कापू शकता. एकदम इझी वड्या पडतात या. बघा आता मी तुम्हाला काढून दाखवते. हे बघा सुंदर अशा आपल्या वड्या इथे तयार झालेल्या आहेत. आता आपण हे सर्व काढून घेणार आहोत. हे बघा इथे सर्व आपण कोथिंबीर वड्या आता काढून घेतलेल्या आहेत. म्हणजे एक एक कोथिंबीर वडी अशी सोडून देणार. आता आपण या कोथिंबीर वडी आता आपण पलटी करणार आहोत. बघा खमंग अशा आपल्याला मस्त अशा तळून घ्यायच्या त्या.
शकता एकदम आपण खरपूस अशी तळून घेतलेली आहे, एकदम कुरकुरीत अशी झालेली आहे. आता आपण ही काढून घेणार आहोत. हे बघा, छान अशी आपली कोथिंबीर वडी झालेली आहे. इथे तेलकट बिलकुल होत नाही कोथिंबीर वडी. हे बघा, आपण ही काढून घेणार आहोत. अशाच प्रकारे आपण दुसरी कोथिंबीर वडी सुद्धा आता तळून घेणार आहोत. कोथिंबीर वडी टाकल्या टाकल्या हात नाही लावायचा अजिबात त्याला, त्या पूर्ण वरती आल्यानंतर आपण त्यांना हात लावायचा असतो. तर हे बघा, इथे या सुद्धा आपल्या कोथिंबीर वड्या छान अशा तळून झालेल्या आहेत. या सुद्धा आता आपण काढून घेणार आहोत. एकदम कुरकुरीत झालेल्या आहेत बघा, आवाज येतोय ना. अशा प्रकारे सर्व आता मी तळून घेते. तर इथे आपली खमंग कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी इथे तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान दिसते. आणि जे आपण तीळ जे लावलेले आहेत ते सुद्धा अजिबात पडलेले नाही आहेत. बघा, मी तुम्हाला दाखवते जरा. हे बघा, एकदम कुरकुरीत झालेली आहे आणि आतून एकदम सॉफ्ट. हे बघा, छान अशी आपली कोथिंबीर वडी झालेली आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.